डोंबिवली कटाई गावाचे माजी सरपंच अर्जुन पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. हा वाढदिवस त्यांनी आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धा नाईट 40+ इथे आयोजित करण्यात आले. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर राजकीय लोक, क्रिकेटपटू यांनी मोठ्या प्रमाणात त्यांना शुभेच्छा द्यायला आपली हजेरी लावली. अर्जुन पाटील हे नेहमी समाजसेवा करण्यात तत्पर असतात. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना उपजिल्हाप्रमुख राजेश कदम व शिवसेनेचे कार्यकारी पदाधिकारी व तसेच मान्यवर उपस्थित होते.
भाईंचे बंधू अशोक उपस्थित, काटेगावचे पोलीस पाटील मोहन पाटील साहेब सुद्धा उपस्थित.
सारा जमाना दीवाना झाला, सारा जमाना दीवाना झाला. अर्जुन भाई आला रे आपला, अर्जुन भाई आला, अर्जुन भाई आला रे आपला, अर्जुन भाई.
शुभम याच्याकडे 500 रुपये म्हणजे 1500 रुपये आम्ही देतोय. नाही, आता रणजित संदेचा आनंद गगनाचा. निलेशला 500 रुपये म्हणजे निलेशला 2000 रुपये कॅश प्राईज आहे. नाही, म्हणून इतकं आनंदित मी रणजित संदेला कधीच पाहिलं नव्हता. आज भरपूर पाहिजे केला जातोय. कॉमेंट्री बॉक्समध्ये जोडले जातील बाळू पाटील. ज्यावेळी मॅच सुरू होईल, भालचे बॅट्समन मैदान दाखल झाले. काही सन्मान असतील बाळू, आम्ही तुला लगेच इशारा करू. 2 चेंडूमध्ये 23 करायचे त्या मॅचमध्ये, म्हणजे सेमीफायनलचा दरवाजा कदाचित उघडला जाईल कोळेगाव 40+ संघासाठी. जाधव यांचा सत्कार केला जाईल नवापाड्याचे या झालेले. बघा, शेड्यूलचे आमचे काही खेळाडू आलेत बाईंसाठी, बाईंचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्या शेड्यूल टीमचे हार्दिक हार्दिक स्वागत. नवादी संघ आपण पाहतोय आता मात्र 71 दोन्ही मात्र झाला आहे. कोळेगाव संघ बघा, आपण खेळाडूंचा वंदना करत असताना निलेश यांनी या मॅच मध्ये धावा मारवल्या आणि निलेशच ठरला या मॅचचा मॅन.
दोन धावा धावून पूर्ण केल्या त्या दिलीपने. नवाई वर्सेस कोळेगाव. का बॅटच्या स्टिकरच्या दिशेने चेंडू लागलाय, झेल उडालाय, ड्रॉप सुद्धा झालाय. चांगला प्रयत्न त्या ठिकाणी, संधी आहे रनआउटची. नॉन स्ट्रायकिंग फलंदाजाला बाद करण्याची दिलीपला. हा दोनशे स्क्रीनवर ड्रोन व्ह्यू. आज खूप मोठ्या संख्येने, खूप मोठ्या प्रमाणावर कारण की तर त्यांना हरवणं इतकं एवढं इझी नाहीये किंवा त्यांना डॉमिनेट करणं एवढं इझी नाहीये किंवा त्यांच्यासोबत दोन हात करणं एवढं इझी नाहीये अशोक. पण तो प्रयत्न आपण बघतोय की कोळेगाव संघाचा 40 runs to win. APC लाईव्हच्या माध्यमातून हे प्रेक्षक आपण घर बसल्या बघत आहोत.
चेक परीक्षक केणे या, आपला देखील सन्मान केला जाणार आहे. परीक्षक केणे.
पाणी हवंय, पाणी हवंय, पाणी घेऊन जा लवकर.
गोलंदाजी मार्कवर गोलंदाज नवीन सज्ज होते. कोळेगाव कडून गोलंदाजी करेल.
चेक आगमन झालं, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत.
नाना देसले यांचं आगमन झालं, त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत नाना देसले साहेबांचं. नाना देसले खराब झाली आहे. धावा 4 मिळतील चौकार.
आगरी कोळी समाजाबद्दल निश्चितच नेहमीच एक वेगळीच एनर्जी राहिली आहे किंवा वेगळाच एक अटॅचमेंट राहिली आहे. म्हणजेच मुकेश भंडारी साहेबांची, त्यांच्या माध्यमातून दरवर्षी आपण एक अप्रतिम
पुन्हा ऍक्शन मध्ये आणि विकेट डाऊन. मावळीची अजून एक विकेट, म्हणजेच काय, एक मोठी विकेट लागली हाताला, ते म्हणजे नवनाथ साळुंके बॅक टू डगआउट.
भरपूर संख्येने आणि त्यांच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने सर्व विधवा महिलांसाठी साड्या वाटपचा कार्यक्रम सुद्धा त्यांनी आयोजित केला होता आमच्या लाडक्या महिलांसाठी. प्रतिनिधी रोहिदास साहेबांचा इथे सत्कार केला होता आमच्या मुख्य व्यासपीठावरती.
दोन धावा ऍड करतो. दुसरा सुद्धा आपण ऍड करणार आहोत. ओव्हर थ्रोचा अजून एक ऍड होते. थोडासा कॅज्युअल अप्रोच फिल्डिंग मध्ये कोळेगाव संघाचा.
अप्रतिम फेकी आपण बघितली रणजितची त्या मोमेंटला. पुढचा चेंडू, हो, स्टंप टू स्टंप अटॅक, चांगली गोलंदाजी, अजिबात रस दाखवला नाहीये म्हणजेच दिलीप पाटीलने आणि षटक इथे समाप्त होतोय. एकूण षटकं संपतात ती 3, धावसंख्या अंकित झाली ती एकूण 24.
कारण कर्नाटक डोंबिवलीचे संघ जेव्हा तिथे खेळतात, खास करून विनोद पाटीलच्या मार्गदर्शनाखाली. कोळी आगरी एकता समाज मंडळाचे अध्यक्ष सुद्धा आहेत सन्माननीय मुकेश भंडारी साहेब, त्यांचा सन्मानित व्यासपीठावर होतो आहे.
मी दरवर्षी त्या स्पर्धेमध्ये त्यांना ते आयोजित इन्व्हाइट करत असतात आणि श्री विनोद पाटील पूर्ण टीमला घेऊन त्या ठिकाणी जातो. ही स्पर्धा फक्त स्पर्धा नसते, खूप चांगलं गेट टुगेदर असतं.
तुकाराम म्हात्रे साहेब.